खरी शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. तर उद्धव ठाकरे गटाचे 12 आमदार अपात्र का केले नाहीत? विधानसभा अध्यक्षांवर कोणाचा दबाव आहे का, असा प्रश्न शिवसेना शिंदे गटाचे नरेश म्हस्के यांनी उपस्थित केला आहे. तसंच संपूर्ण निकालपत्रिका वाचून त्यापुढील धोरण आम्ही ठरवणार आहोत, असं देखील त्यांनी सांगितलं. शिवसेना आमदारांच्या अपात्रता याचिका आणि विधिमंडळातील शिवसेना पक्षाबाबतचा निकाल विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी दिला. या निर्णयात सर्वच आमदारांना पात्र ठरवलं आहे. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विधिमंडळ पक्ष असल्याचाही निकाल देण्यात आला. बुधवारी सकाळपासूनच शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी निकालाच्या प्रतीक्षेत होते. पक्षाबाबत निकाल लागताच आनंदाश्रमात शिंदे गटानं जल्लोष केला, तसंच एकमेकांना पेढे भरवले. यावेळेला महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. आनंदाश्रमाबाहेरही रोषणाई करण्यात आली होती. परंतु सर्वच आमदारांना पात्र केल्यानंतर शिंदे गटाचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी प्रश्न उपस्थित केले. खरी शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलाय. तर उद्धव ठाकरे गटाचे 12 आमदार अपात्र का केले नाहीत? विधानसभा अध्यक्षांवर कुणाचा दबाव आहे का, असा प्रश्न म्हस्के यांनी उपस्थित केला.
की अशा पद्धतीने टीका करायची. त्यांच्या चुकीच्या ज्या काही गोष्टी होत्या, त्यांनी चुकीच्या गोष्टी केल्या होत्या, त्या कागदावर होत्या, त्यामुळे ते अशा पद्धतीने टीका करतायत. उरलेली शिवसेना थांबवण्याकरता, जो शिल्लक सेना आम्ही जी म्हणतो ती थांबवण्याकरता अशा पद्धतीने ते लोक टीका करतायत. मला वाटत नाही त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. पक्षाचं काम आणि बाळासाहेबांचं ध्येय धोरण ते पुढे राबवणं आमचं काम आहे. या निकालाने फार मोठी जबाबदारी आमच्या खांद्यावर आलेली आहे. बाळासाहेबांची ध्येय धोरणं जी आहेत, बाळासाहेबांची जी काही तत्त्व आहेत ती पुढे घेऊन जायचं, महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये घेऊन जाण्याचं मोठी जबाबदारी या निकालाने आमच्यावरती दिलेली आहे.
जशी मॅच फिक्सिंग होते, त्याचप्रमाणे हा निकाल देखील फिक्स केला गेला.
1999 में जो
त्यांना काय बोलायचं त्यांना बोलू द्या, मला त्याच्यावरती काही बोलायचं नाही. निर्णय पूर्ण ऐकू द्या, निर्णय पूर्ण वाचू द्या, मग त्याच्यावरती नंतर तुम्हाला मी प्रतिक्रिया देईन.
अध्यक्ष नार्वेकर जी ने ऐसा कहा है कि।